सामाजिक क्षेत्रातून एकदम राजकीय क्षेत्रात उडी घेणं, अं, असं वाटत नाही तुम्हाला कुठेतरी आंदोलनाची दिशा भरकटत चालली?
काहून त्याच्या बापाने ठेका घेतला का? त्या शरद पवारचा कोण पोरगी बी त्या कोण्या उद्धव ठाकरेचं इतकं शंभर पोरग मंत्री करायले, त्यानेच का ठेका घेतलाय का? काहून आम्ही गोरगरीब मराठ्याने राजकारणात येऊ नये का?
वसमत बद्दल काय मत आहे आपलं वसमतच्या राजकारणात?
वसमतच्या राजकारणामध्ये आजपर्यंत म्हणजे गुत्तेदारीचं राजकारण झाले. म्हणजे मागच्या मी आपल्या युनिट मागचं जे होतं तुम्ही घेतली होती मुलाखत, त्याच्यात मी मी सांगितलं मुंदडा साहेब वीस वर्ष होते ते मुठा आणला माझ्या गुत्तेदार पूर्ण येऊन. त्याच्यानंतर आता रनिंग आमदार झाला, त्याचं घरभारच गुत्तेदार आहे. आ याच्यामुळे मी म्हणतो की सामान्य परिवारातला, शेतकरी परिवारातला एकदम शेतकऱ्याच्या हिताचा माणूस राजकारणात यावा आणि जनतेने साथ द्यावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
मनोज आरक्षणासाठी लढा उभा करणारे, लाखोंचा लढा उभा करणारे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे अ, सहकारी रघुनाथ सूर्यवंशी जे मराठा सेवक आहेत त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झालाय. माझ्यासोबत स्वतः अ, रघुनाथ सूर्यवंशी आहेत. दादा, अ, मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी लाखोंचा जनसागर असा लढा उभा केला आणि आता तुमचा आज वाढदिवस साजरा होतोय. अ, येणाऱ्या अनुष विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दादा म्हणतायत की विधानसभा निवडणूक लढवायची आहे. कसं बघता याच्याकडे? आणि आज वाढदिवस तुमचा तुमचा साजरा झालाय, सगळ्यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी कालच मला ॲडव्हान्समध्ये वाढदिवसानिमित्त पेढा भरून शाल श्रीफळ देऊन मला शुभेच्छा दिल्या. त्यानंतर आज समाज बांधवांच्या मी सर्वांसोबत या ठिकाणी आज वसमत तालुक्यामध्ये वाढदिवस साजरा करत आहो, झाडे लावून. तसेच आपल्या इथं पळसगावला एक वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धांसोबत जाऊन आम्ही वाढदिवस साजरा करणार आहे. स्त्री रुग्णालय आहे, त्या स्त्री रुग्णालयामध्ये रुग्णांना फळं वाटप करून अशा वेगवेगळ्या प्रकारे आम्ही वाढदिवस साजरा करत आहोत.
अ, आपण जर बघितलं तर आता मनोज दादा म्हणतायत की विधानसभेला उमेदवार उभे करायचे. मागच्या लोकसभेला काय फायदा झाला बरं? जरांगे फॅक्टर चाललाय असं म्हणतायत, पण लोकसभेला काय फायदा झालाय उमेदवारांना?
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी लोकसभेला जो निर्णय घेतला तो अत्यंत चांगल्या प्रकारे आणि महत्त्वाचा घेतला. त्यांनी पाडा कोणालाच म्हणले नाहीत विशेष म्हणजे, तरी हा जो मराठा समाज आहे या मराठा समाजानं पाडा म्हणलेला संदेश ओळखीला आणि काँग्रेस भोपळा येणारा त्याचे तेरा खासदार आले, उद्धव ठाकरेचे शून्य येणारे त्याचे काय आले, आणि आमचा यजमार झालेला मराठा समाजाचा काय ते नेता शरद पवार त्याचे काय खासदार आले. तर हा करिश्मा दादाचा नाही तो कोणाचा आहे?
बरं, येणाऱ्या विधानसभेमध्ये काय फायदा होऊ शकतो या आरक्षणाचा सगळ्या मुद्द्याचा?
नाही, येणाऱ्या विधानसभेनं मध्ये खरं तर दादाच्या म्हणजे जो आरक्षणाचा लढा आहे त्या लढ्यामध्ये या सरकारनं वेळीच सावध होऊन मराठा आरक्षणच द्यायला पाहिजे. दादाला राजकारणात येण्याचा इंटरेस्ट नाही, परंतु जर त्यांनी नाही दिलं तर दादा एखाद्या वेळेस निर्णय घेतील आणि हे जे दोन्ही महायुती आणि महाआघाडीचे जे घटक पक्षी आहेत, इकडे तीन आणि इकडे तीन, या सगळ्याला घरी बसावं लागेल.
अ, धनगर समाजाचा देखील अ, दादांनी प्रश्न उचलला होता. काय मत आहे जनतेमध्ये धनगर समाजाबद्दल?
दादाचं स्पष्ट मत आहे. तुम्हाला सांगतो, धनगर समाज हा एस टीमध्ये खूप दिवसाचा एस टीत जाण्यासाठी त्यांचे आंदोलन चालू होत धनगर समाजाचे. दादा जर खरंच सत्तेत आले तर धनगर समाज पहिल्या कॅबिनेटमध्ये एस टीमध्ये जाईल, मी असं तुमच्या माध्यमातून आश्वासन देतो.
अ, आता विधानसभेच्या निवडणुकीत उतरायचं म्हणजे शेतकरी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, हा मुद्दा विशेष असतो. काय मत आहे जनतेमध्ये शेतकऱ्यांबद्दल, दादांबद्दल काय मत आहे?
हे बघा, दादा एका सामान्य शेतकरी कुटुंबातून आलेत आणि हा समाजच मराठा समाजच याची नाडच शेतीशी जुळलेली आहे की हो. जेव्हा मराठ्याचे आमदार शेतकरी होतील येतील निवडून आणि शेती बाबतीत निर्यात आयात धोरण कोणतंही सरकार असो, एका सरकारचा दोष नाही. आतापर्यंत जेवढे केंद्रामध्ये सरकार आले त्यांचं प जरा महागाई झाली की परदेशातून माल आणतात. कशाला आणता बाबा, आणू नका नाही.
आत्महत्या आत्महत्या देखील वाढते शेतकऱ्यांच्या.
अहो, या समाजातल्या आत्महत्या नव्याण्णव टक्के आहेत ना मराठा समाजाच्या. म्हणून मी म्हणतो आयात निर्यात धोरण कायमस्वरूपी, म्हणजे येणारा माल बंद करायला पाहिजे, शेतीमाल कायमस्वरूप होऊ द्या ना. कांदा तीनशे रुपये किलो, तुमचं काय पोट दुखतंय? अरे खायचं तर खा, नाही तर का मरायले का?
अ, जे अधिकारी असतात, कृषी विभागाचे अधिकारी असतील, इतर प्रशासकीय अधिकारी असतील, शेतकऱ्यांना सल्ले देतात की जोडधंदा करा. जोडधंद्याचा काय फायदा होतो बरं शेतकऱ्यांना?
जोडधंदा आम्हाला, अरे आमचं तर सगळं कुटुंब शेती करतंय ना. अरे खरा जोडधंदा त्या कलेक्टरच्या तहसीलदारच्या बायकोला सांगा, त्या कडूला एकट्यालाच पगार आहे, त्याच्या बायकोला चार शेळ्या घे म्हणाव, कलेक्टरच्या तहसीलदारच्या बायकोला चार मेंढरे घे म्हणाव, आणि ते माझ्या ज- कोणी आहेत ना अधिकारी त्याला चार चार म्हशी घेऊन धारा पिळा की रे, आम्हाला सल्ला देता तुम्ही.
शहरातलं मत सुद्धा असंच आहे नगरपालिकेबद्दल.
हे बघा, शहरात तर नगरपालिकेबाबतीत अतिशय वाईट परिस्थिती आहे. सरकारचे जे फंड येतात, रोड रस्ते पूर्ण साफ आहे. नगरसेवक लोकांनी प्रामाणिक जर काम केलं ती एक कीड काढावं लागते. दादाला सांगावं लागेल मला जाऊन, नगरपालिका कीड काढावं लागते.
अ, राज्यपाल नियुक्त खासदार असतील, आमदार असतील, काय मत आहे तुमच्या ह्याच्यात?
माझं असं मत आहे, ते राज्यपाल नियुक्त आमदार महाराष्ट्रामध्ये, राज्यपाल नियुक्त खासदार केंद्र सरकारमध्ये, हे शेतकऱ्यातूनच द्यायला पाहिजे. हे माझ्या तमाशातले नटनटी देतात, त्याला काय कळायला हो भावांच्या? आमचे शेतकरी द्या, म्हणजे शेतकऱ्यासाठी ते लढतील, शेतकऱ्यासाठी चांगले दिवस आणतील.
तर आपण पाहिलं की आता मराठा आरक्षणाचे अ, जे बांधव आहेत ते आता विरोधकांना असतील, विरोधकांना तर विचारतायत की तुम्ही आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा, पण ते काही करत नाहीत. आमचा पाठिंबा आहे, पाठिंबा आहेत म्हणतायत. काय आपल्याला काय वाटतं याच्यावर?
हे बघा, हे सगळं गोलमोल चाललंय. तुम्हाला सांगतो ना, महाविकास आघाडी ना महायुती या तिन्हीचे तीन तीन जे घटक पक्ष आहेत त्याचे पक्षप्रमुख आहेत, हे आम्हाला गोलगोल या समाजाला फक्त फिरण्याचं काम करतात. आम्हाला साठ वर्षापासून आरक्षण नाही. आमचे लोक शेतकरी मराठा समाजातले आत्महत्यात करायले. तुमच्या माध्यमातून सांगतो, आमचे काही मराठ्याचे लोक हमाली करायलेत, काही वॉचमॅन आहात. अहो माझे खुद सोयरे हमालात वसमतला, माझ्या गावातले गणेशपूरचे हमालात.
आर्थिक स्थिती काय आहे सध्या मराठा समाजाची?
समाजाची एक दोन जण सोडून द्या की हो, पण बाकीच्या जी समाजाची आर्थिक स्थिती म्हणजे अत्यंत वाईट आहे दादा.
बरं, अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाबद्दल आपलं मत नेमकं काय?
नाही नाही अण्णासाहेब पाटलानं एकोणीसशे ब्याऐंशीला लढा केलता, योगायोगानं त्यांचा मोर्चा काढा, त्र्याऐंशीला त्यांनी आत्महत्या केली. मी तर आपल्या माध्यमातून म्हणतो, अण्णासाहेब पाटलानं जर आत्महत्या केली नसती तर आम्हाला आरक्षण त्र्याऐंशीला भेटलं असतं आणि मी माझ्या कोटला तरी चिपसाप राहिलो असतो. पण हे आरक्षण या ठिकाणी भेटलं नाही आणि ते लढा तसाच पेंडिंग गेला. पण आता अण्णासाहेब पाटलानंतर त्र्याऐंशी नंतर हा एक जरांगे पाटील आमच्यासाठी मराठा योद्धा, शेतकऱ्यांचा कैवारी, याच्या माध्यमातून हा सहा कोटी मराठा त्यांच्याकडे नजरेनं पाहत आहे की निश्चित आरक्षण मिळेल आम्हाला.
बरं, आता जरांगे पाटलांनी ठरवलंच आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणूक लढवायच्यात. कशी तयारी केली जाईल बरं इतक्या लवकर आणि आता दोन महिन्यावर निवडणूक आहेत, काय कशी निवडणूक होईल ही, महाराष्ट्रात काय जागा मिळू शकतात?
माझी तर मत आहे की राजकीय दृष्ट्या या सार्वजनिक जे पक्ष आहेत सहा तीन तीन इकडे यांनी ते आमच्यावर वेळ जाणू नये. आमचा राजकारणाचा पिंड नाही, आम्ही गोरगरीब मराठी आहोत हो. पण तशी जर घटना घडलीच तर तुम्हाला सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी अहो दादाकडे रांग लागली तिथं, एवढे उमेदवारी मागतात आणि नुसतं मराठ्याला देणार नाहीत. बौद्ध समाज असेल, आमचे बांधव मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, लिंगायत असेल, आदिवासी असेल, आम्ही सर्वांची मूठ बांधू आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक आणू.
सामाजिक क्षेत्रातून एकदम राजकीय क्षेत्रात उडी घेणं असं वाटत नाही तुम्हाला कुठेतरी आंदोलनाची दिशा भरकटत चालली?
काहून त्याच्या बापाने ठेका घेतला काय? त्या शरद पवारचा कोण पोरगी बी त्या कोण्या उद्धव ठाकरेचं इतकं शंभर पोरग मंत्री करायले, त्यानेच का ठेका घेतलाय का? काहून आम्ही गोरगरीब मराठ्यांना राजकारणात येऊ नये का?
वसमत बद्दल काय मत आहे आपलं वसमतच्या राजकारणात?
वसमतच्या राजकारणामध्ये आजपर्यंत म्हणजे गुत्तेदारीचं राजकारण झाले. म्हणजे मागच्या मी आपल्या युनिट मागचं जे होतं तुम्ही घेतली होती मुलाखत, त्याच्यात बी मी सांगितलं मुंदडा साहेब वीस वर्ष होते ते मुठा आणला माझ्या गुत्तेदार पूर्ण होऊन. त्याच्यानंतर आता रनिंग आमदार झाला, त्याचं घरभारच गुत्तेदार आहे. आ याच्यामुळे मी म्हणतो की सामान्य परिवारातला, शेतकरी परिवारातला एकदम शेतकऱ्याच्या हिताचा माणूस राजकारणात द्यावा आणि जनतेने साथ द्यावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
मनोज जरांगे पाटील आले की गर्दी जमते, रॅली निघते, मोठमोठ्या जेसीबी क्रेन लागतात. काय याचं गुण नेमकं गर्दी जमवण्याचं कारण नेमकं काय असतं हे नेमकं?
अहो याचं कसं आहे, हा समाज मोठा आहे ना, दगडाखाली समाज आहे.
तुम्हाला सांगतो, दादा म्हणजे अण्णासाहेब पाटलानंतर मनोज दादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून या ठिकाणी समाज त्यांच्याकडे वेगळ्या नजरेनं पाहिलाय. सहा करोड मराठा, मग आमचे मुंगळ्यासारखे कुठेही पहा ना.
हो.
बरं, चार वाजता दादा आले तुमच्या माहितीच तो चार रात्रीच्या चारला बी तेवढीच लोक बसून. अरे या राजकीय पक्षाला तर गाड्यामध्ये भाडे देऊन आणावं लागायले, आमचे मुंगळ्यासारखे माणसं. आणि तुम्हाला सांगतो, आज मराठवाड्याचे आठ जिल्हे झाले, पश्चिम महाराष्ट्र दौरा झाली, कुठंतरी पब्लिक कमी होती का? अरे मुंगळ्यासारखे माणसं होते की. तुम्ही धडा घ्या या तुमच्या माध्यमातून, मी तर या राजकीय पक्षाला म्हणतो धडा घ्या आणि वेळीच आम्हाला आरक्षण द्या.
तर आता असं आम्हाला कळतंय की तुम्ही सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे जाऊन तुमचा बायोडाटा जे आहे ते वसमत विधानसभेसाठी दिलाय.
हे बघा, का गरीबाच्या लेकराला संधी मिळू नाही का? का या गुत्तेदारी आणि याच्यातच भेटाव का कारखानदारीवाल्याला? आम्हाला भेटाव. आम्ही दादांना म्हणले तर बारा या मजल्यावर उडी मारू, कोणाच्या छातीवर मारू उडी.
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला या पक्ष पक्षाच्या लढाईमध्ये मनोज जरांगे दादांची सीट वसमत विधानसभेतून उभं राहिली तर
वसमत? अहो मनोज दादा ही जर मोठ बांधली ना, मागासवर्गीय तुमचे मुस्लिम समाज, आपले धनगर समाज, इतर समाज घेतले ना साहेब, वसमत सोडा हो, दोनशे अठ्ठ्याऐंशी येतील.
बरं, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मराठा समाजाचं प्राबल्य जास्त आहे.
नाही नाही, तसं म्हणायचं नाही. आमच्या काही रिझर्वेशनच्या सीटा आहेत, जवळपास आम्ही साठ सीटा सोबत आम्ही अहो, बौद्ध समाजाला साठ देतील आम्ही, तुम्ही हे समजू नका.
सगळ्या समुदायाला सोबत घेणार.
आम्ही मुस्लिमाला वीस पंचवीस सीटा देऊ, आम्ही धनगर बांधवांना देऊ आमच्या, आणि एस टीतून त्याला आम्ही देऊ आरक्षण.
बरं, असं जर झालं तर वसमत विधानसभेची अवस्था काय होईल?
अतिशय सुंदर होईल, काय पलट होईल. हे गुत्तेदारी माझे बंद करून टाकू, हे टक्केवारी फिक्केवारी हे का माझ्या आता छातीवर पाय देऊन त्या गुत्तेदाराला रस्ता करायला लावू, आणि ते अधिकारी काय कमिशन घेतात म्हणून मी काय पाहिलं नाही.
मलाही माहित.
हा, तर त्याच्या छातीवर पाय देऊ आणि माझ्या शंभर टक्केच काम करून घेऊ.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते मनोज जरांगे पाटील, संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांचे खंदे समर्थक आणि त्यांचे विश्वासू सहकारी, ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या संघर्ष लढ्यामध्ये मोल-, मोलाचे योगदान हे दिलेलं आहे आणि अ, त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, त्यांच्यावर मराठा बांधवांकडून आणि सगळ्याच जनतेकडून शुभेच्छांचा वर्षाव होताना आपल्याला पाहायला मिळतोय. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.